मंडळी, तुम्ही कधी मेथीच्या भाजीमध्ये गव्हाचं पीठ घालून असा हा पौष्टिक पदार्थ केला आहे का? हिवाळा सुरू झाला की आमच्या घरी असा हा पदार्थ बनवलाच जातो. सगळ्यांना आवडतोही आणि आवडीने खातात सुद्धा. तुम्ही सुद्धा करून बघा, खायला खूपच चविष्ट आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी मेथीची भाजी एक जुडी घेतली होती, स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. हिवाळा सुरू झाला की अशी हिरवीगार मेथीची भाजी यायला लागते. तर मेथीच्या भाजीचे वेगवेगळे पदार्थ बनवून खायचे, कारण ते पौष्टिकसुद्धा असतात. आता यामध्येच अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यावर हाताने व्यवस्थित हे मीठ आहे ते मेथीच्या भाजीला चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे याला पाणी सुटतं आणि आपल्याला वेगळं पाणी वापरायची याला गरज पडत नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय, हे बघा. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर 5 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे मेथीच्या भाजीला चांगलं पाणी सुटेल. आता एक वाटण करायला घेऊया. तर वाटण करण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची. यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा तोडून घातल्या. तिखट तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. एक आल्याचा तुकडा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्या. 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप घातली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. बडीशेपचा वापर नक्की करा, यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते, खायला छान लागतो. मस्त अशी बारीक पेस्ट, हे बघा, बारीक प्युरी करून घेतलेली आहे. यानंतर पाहूया, 10 मिनिटं मेथीची भाजी मी बाजूला ठेवली होती मीठ घालून. हे बघा, छान असं पाणी सुटलेलं आहे याला. आता यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायची गरज नाही. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. 2 चमचे बेसन आणि हा पदार्थ छान खुसखुशीत होण्यासाठी 1 मोठा चमचा रवा घातलाय. यानंतर थोडीशी हिंग पावडर आणि 1 चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो. आता आपण जी पेस्ट बनवून ठेवली होती ती सगळी पेस्ट यामध्ये घालायची. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा धणे आणि जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं. आता तिखटामध्ये आपण मिरच्याचा सुद्धा वापर केलेला होता, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता सगळं साहित्य हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जर गरज लागेल तर इथे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, पण मला इथे पाण्याची अजिबात गरज वाटली नाही. सगळं साहित्य मिक्स करून घेतलं आहे. आता थोडंसं तेल घेऊया आणि तेल घालून पुन्हा एकदा हे पीठ चांगलं मळून घेऊया.
पीठ आपण पोळीसाठी सॉफ्ट मळतो, एकदम नरम मळतो, तर तसं मळायचं नाही, हे थोडंसं घट्टच पीठ मळायचं आहे. हे बघा, छान असं मळून घेतलंय पीठ. आता झाकून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटं मी हे पीठ बाजूला ठेवलं होतं, कारण यामध्ये आपण रवा घातलेला होता. शिवाय पीठ सुद्धा चांगलं मुरलं जातं, तुम्ही पाहू शकता. आता यानंतर याचा एक गोळा घ्यायचा आहे. आपण मस्त मेथीच्या खुसखुशीत अशा पुऱ्या बनवतोय, त्यासाठी हा असा गोळा घेतलाय. तर मी लहान लहान गोळे नाही करत, एक मोठा चपाती एवढा गोळा घेऊन त्यामध्येच 2-3 पुऱ्या करणार आहे. तर थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आणि त्यानंतर आपण चपाती लाटतो ना त्यापेक्षा थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला या पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही लहान लहान गोळे घेऊन लहान लहान वेगवेगळ्या पुऱ्या लाटून त्यानंतर बनवून घेऊ शकता. पण मी एक मोठीच चपाती अशी लाटून घेते आणि त्यानंतर याच्या पुऱ्या बनवून घेते. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठूनही माझी रेसिपी पाहता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल तुम्ही माझी ही रेसिपी कुठून पाहताय. हे बघा, थोडंसं जाडसरच अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. आता पुरी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे, म्हणजे काय होतं ना, एकाच आकाराच्या पुऱ्या तयार होतात. हे बघा, तुम्ही लहान लहान गोळे घेऊन लहान लहान लाटून त्यानंतर पुऱ्या बनवू शकता. आता मी मोठी लाटली आहे तर यावरच मी अशा 3 पुऱ्या बनवून घेते. हे बघा, यामुळे एकसारख्या आकाराच्या आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात. आता बाजूचं आहे ते पीठ काढून घेऊया. हिवाळ्यामध्ये असं काही पौष्टिक खाल्लं ना तर शरीराला ते खूपच फायदेशीर असतं. लहान मुलं जर मेथीची भाजी खात नसतील तर त्यांना या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवून दिल्या तर ते नक्कीच आवडीने खातील. साईडचं पीठ हे बघा मी काढून घेतलेलं आहे. मस्त अशा आपल्या या पुऱ्या तयार झालेल्या आहेत सारख्याच आकारामध्ये. याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्यासुद्धा बनवून घ्यायच्या. एकदमच मोठी चपाती लाटल्यामुळे पटकन अशा या 3 पुऱ्या तयार झाल्या. तर हे बघा, एवढ्या पुऱ्या मी बनवून घेतल्या आहेत. आता तळून घेऊया. तर तळण्यासाठी इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलंय. चांगलं तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि त्यानंतर यामध्ये पुऱ्या घालायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये जे वाटण घातलं आहे ना त्यामुळे या पुऱ्यांना मस्त असा खमंग सुगंध सुटलेला आहे. शिवाय त्या वाटणामुळे या पुऱ्या खायला सुद्धा छान लागतात. या पुऱ्या अशाच खाऊ शकतात किंवा लोणच्याबरोबर किंवा मुलांना सॉस बरोबर, नाही तर फक्त चहाबरोबर तुम्ही या पुऱ्या खाऊ शकता. पुऱ्या घातल्यानंतर असं तेल वर सोडायचं आहे. आजूबाजूला असं तेल सोडल्यामुळे पुऱ्या छान फुलतात.
आणि त्यानंतर उलटून पालटून दोन्ही बाजूने अशा मस्त या पुऱ्या तळून घ्यायच्या. पहा काय मस्त फुललेल्या आहेत. याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, फास्ट करायची नाही, नाहीतर पुऱ्या करपतील. लो टू मीडियम फ्लेमवर पुऱ्या तळल्या तर मस्त अशा खुसखुशीत बनतात. वरून असं थोडंसं प्रेस करायचं, मस्त छान फुलतात या. मंडळी, तुम्ही कधी बनवल्या आहेत का अशा मेथीच्या पुऱ्या? कमेंट करून मला नक्की सांगा आणि केल्या नसतील तर या पद्धतीने करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आता इथे मी एकच पुरी तळली आहे, हे बघा. तुम्ही कढईमध्ये मावतील एवढ्या पुऱ्या घालू शकता आणि तळून घेऊ शकता. या तळलेल्या पुऱ्या 4 ते 5 दिवस अशाच टिकतात, खराब होत नाही. तुम्ही पीठ मळून ठेवू शकता आणि नंतर पाहिजे तर आयत्या वेळेला मुलांना अशा या पुऱ्या बनवून देऊ शकता. त्यांना कळणारही नाही मेथीच्या पुऱ्या आहेत. शिवाय या मेथीच्या पुऱ्या आहेत ना, त्या अजिबात कडू लागत नाहीत. मुलं एकदम आवडीने खातील. शिवाय जर पालेभाज्या खात नसतील तर या पद्धतीने पुऱ्या किंवा पराठे बनवून देण्याचा हा बेस्ट ऑप्शन आहे. हे बघा, ही सुद्धा पुरी मस्त फुललेली आहे. काढून घेऊया. मस्त रंग सुद्धा आलेला आहे. हे बघा, लो टू मीडियम फ्लेमवर तळल्या ना की मस्त या खमंग खरपूस भाजल्या जातात. सुगंध तर खूपच मस्त येतोय. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. ह्या बघा, मस्त अशा या खुसखुशीत राहतात. मंडळी, मेथीची भाजी भरपूर बाजारात आलेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशा या पौष्टिक मेथीच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असणार. जराही आवडली असेल मंडळी तर लाईक करा, शेअर करा आणि अशा या मेथीच्या पुऱ्या बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.